नाही, तो मला माहिती आहे काहीतरी, मी हेडिंग वाचले फक्त.
ते ऐका तर, ऐका तर, प्रश्न तर ऐका.
लोक.
नाही नाही, हेडिंग नाही, दुसरा प्रश्न विचारतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की पाणी पुरवठा योजना आता कंप्लीट व्हायला लागली आहे, योजना समोर दिसतीये, त्याचं श्रेय घेण्यासाठी तुम्ही हे आंदोलन करता.
नाही नाही नाही, त्याचं श्रेय होण्यासाठी नाही आहे. ती 2800 कोटीची पाणी पुरवठा आहे. ती माझी जी होती ती 792 कोटीची योजना होती, फक्त 792 कोटी. मी आपल्या संभाजीनगरच्या जनतेला सांगतो, तुमचा पैसा आहे, पण हा पैसा होता केंद्र सरकारकडनं आणलेला. मी महापालिकेचा एक पैसा नाही. PPPची योजना केंद्र सरकारने तेव्हा डिक्लेअर केली होती, काँग्रेस गव्हर्नमेंटने, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची, आणि ती 792 कोटीच होणार होती. आज यांनी बंद पाडली, हे केले ना, 2800 कोटीपर्यंत गेले ना हो. म्हणजे हा पैसा कोणाचा आहे? जनतेचाच आहे ना. जनतेचं नुकसान, पाणी मिळालं नाही अजून. हे पाणी हे आणि हे कधी हे तिथे पैठणला कधी जाऊन पाहता का पाईपलाईन कुठं काय आहे? हां, आणि बैठका मी दर 3 महिन्यात बैठका घ्यायचो. माननीय उद्धवसाहेबसुद्धा त्या ठिकाणी ह्या पाणी योजनेच्या वेळेस मुख्यमंत्री असताना आठवड्यात बैठक घ्यायचे, आठवड्यात बैठक घ्यायचे. मग इतकं असताना त्या ठिकाणी उगाच उद्धवसाहेबांना किंवा आमच्या सगळ्यांना बोलायचं पाण्याचं श्रेय घेतात वगैरे काही नाही. त्याला काय आहे? काय ते दारू वीक म्हणा फक्त, बाकी काय बोलू नको.
त्यांचा दुसरा आरोप असा आहे तुमच्यावरती, गंभीर आरोप आहे की ह्या शहराची वाटच चंद्रकांत खैरेंनी लावली.
नाही, ह्या शहराची वाट मी लावली नाही. या शहर शांत ठेवण्याचं काम चंद्रकांत खैरेने केलं. या शहराचा डेव्हलपमेंट मी केला. आज DMIC कोणामुळे आणली? आज मला सांगा, त्या ठिकाणी अनेक योजना आणल्या, त्या कोणामुळे आल्या? माझ्यामुळे आल्या, माझ्यामुळे आल्या. आणि मग म्हणून मी प्रयत्न केला. मी फुकट मला 20 वर्ष उगाच लोकांनी काय ते निवडून दिलं, मी रिकामा बसलो नाही आहे. माझ्याकडे आजही सगळा रेकॉर्ड आहे, मी काय काय केलं. आणि लोकांना माहीत आहे ना, लोकांना त्या त्या मंत्र्यांना माहीत आहे, ते ते मंत्री अजून काही आहे याच्यामध्ये केंद्रामध्ये किंवा काही आहे. आज वाट लावली नाही आहे. आज माझ्यामुळे त्या ठिकाणी शहर मोठं झालं. इतकंसं शहर होतं, मी पहिला हिंदू आमदार झालो 1990ला, इतकंसं शहर होतं, आज इतकं मोठं झालं. ते शहर इतकं मोठं होण्याचं कारण काय? हे शहर जे झालं आहे ते म्हणजे आम्ही सगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला म्हणूनच ना. लोकप्रतिनिधी म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडली आणि त्यातून त्या फॉलोअप केला खूप. आज कोणीच फॉलोअप करत नाही, काही करत नाही.
ते असं म्हणतायत की एवढा जर तुम्ही विकास केला असता तर लोकांनी तुम्हाला निवडून नसतं का दिलं.
नाही नाही, आता पैसे कोणी वाटले म्हणा? 120 कोटी रुपये कसे वाटले? दारूच्या बाटल्या कशा वाटल्या? घराघरात पैशाच्या नोटा कशा दिल्या पोट्ट्यानी त्यांनी दोघांनी मिळून? मग काय कसे दिले? मग हे कोणामुळे झाले? तुमच्यामुळे झालं ना. आज माझ्यासारखा आज रडतात लोक की तुमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी काम करणारा माणूस त्या ठिकाणी आज पराभूत झाला. आता कोणीच काही लक्षात नाही. लाईट गेले तर लक्षात. मी दर महिन्यात मिटिंग घ्यायचो इलेक्ट्रिसिटीचे.
दर महिन्यात घ्यायचो, 4 तास बैठक घ्यायचो, त्यामुळे अनेक प्रश्न सुटले. मी दर 3 महिन्यात त्या ठिकाणी म्हणजे <clears throat> ग्रामीण योजना आणि शहरी योजनेच्या मी बैठका घ्यायचो अनेक वेळेस. आणि मी खूप व्हिजिट करायचो, मी हे करायचो. वाट कोणी लावली? वाट तुम्ही लावली. दारू लोकांना दारू पाजून त्या ठिकाणी लोकांना मतं घेतले त्यांचे, दारू पाजून लोकांचे मतं घेतले, दारू पाजून. हे म्हणा ना, नाही व्यवसाय असला तर काय की तुम्ही मग तो व्यवसाय पाहता, लोकांची सेवा नाही पाहत.
तो व्यवसाय आहे त्यांचा, तो व्यवसाय आहे.
आम्ही असं करतो का आमची म्हणजे व्यवसाय पाहायचा आणि लोकांना सोडून द्यायचं असं नाही. हे ते त्याचं काम आहे.
ते म्हणतात आता खैरे साहेबांनी नातवंड सांभाळावे, बाकी ते
नाही आता ते मी त्या थर्ड क्लास माणसाचे काही बोलत नाही, त्याच्याबद्दल काही मला बोलायचं नाही आता.
अहो खासदार आहेत ते संभाजी.
नाही कसला आला आता खासदार, काय आला दारू पाजून आलेला निवडून आलेला माणूस काय? मी 20 वर्ष होता तो आताशी आला, एक वर्ष झाला, एक वर्ष झालं तरी काही दिसतं काय काय काम त्याचं
मगाशी ते बोलताना म्हणले की संजय
नाही. आता काही मला काही त्याचं काही बोल, त्याचं काही बोलूच नका मला.
शिरसाटांनी तुम्हाला
नाही त्याचं काही बोलूच नका त्याचं.
पक्षात येण्याची ऑफर दिली होती ना, तर ते म्हणले की आम्ही पक्षात घेणार नाही.
अरे पण त्यांनी ऑफर, तुम्ही काहीतरी असं बोलू नका, कोणी काही मजाक नाही म्हणता. मी तुम्हाला आत्ता याच्या आधी काय सांगितलं, याच्या आधी काय सांगितलं, मी मेलो तरी शिवसेना सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली. आता इतकं बोलल्यानंतर सुद्धा मग मला माझी मारायची वाट पहा, मग हे करा, असं उलटं पुलटं बोलू नका तुम्ही.
बरं,
शिरसाट असं बोलतो, शिरसाट ते जमतं का दोघांचं? नाही जमत, त्यांच्या दोघांचं जमत नाही.
कोणाकोणाचं कशामुळे?
आता जाऊ दे, आता कशामुळे वगैरे जास्त बोलू नका, उगाच जास्त मत जे कामाचं बोला.
हो. काय आहे अजून कोणाकडे?
एक मिनिट, एक मिनिट, थांबा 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 थांबा
ठीक आहे, सगळं आलं आता. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र,
त्या मेळाव्यामध्ये
थांबा थांबा
जय महाराष्ट्र.
जी गर्दी कमी होती त्याचं कारण काय होतं?
एक मिनिट.
नाही मला माहीत नाही, मी आता बोलत नाही काय.
हे
मला सांगितलं नाही तर ते लोक कसे, अहो मी प्रत्येकाला फोन करतो, प्रत्येकाला, छोट्या कार्यकर्त्यांना, मोठ्या कार्यकर्त्यांना, मोठ्या पदाधिकाऱ्यांना मी स्वतः फोन करतो.
चित्त आहे का?
माझा प्रोटोकॉल सोडून हे करणार आहे का? फक्त कोणाला सांगणार करा तर कोणी येणार, कोणी येत नाही. काय नारायण बरोबर ना, मी स्वतः फोन करतो त्यावेळेस लोक येतात.
बरोबर.
आजकाल तर तुम्हाला माहिती आहे शिवसेना अडचणीत असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला स्वतः सांगावं लागतं लोकांना, बाबा हे चला रे बाबा, या रे बाबा, हे काय घेऊन चालावं लागतं. हे असे प्रसंग आमच्या आधी खूप आलेले आहे आणि ते आम्ही केलेलं आहे, सॉर्ट आउट केलेलं आहे आणि ते सॉर्ट आउट करून मी त्या ठिकाणी दाखवणार. परत शिवसेना मी त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच मी अखंडपणे मोठी करणार मी.
दानवेंनी फोन केलेले नव्हते.
नाही नाही, तो करतच नाही मला फोन. आता त्याचं नाव पण घेऊ नका माझ्यासमोर.
बरं, दुसरा एक प्रश्न, पाणी पुरवठा जी योजना आहे ती श्रेयवादामुळे तिला विलंब होतोय का?
नाही नाही, श्रेयवाद त्यावेळेस, श्रेयवाद ज्यावेळेस आम्हाला श्रेयवाद मिळणार होता उद्धव साहेबांना, शिवसेनेला आणि चंद्रकांत खैरेला, आणि म्हणून ते त्यावेळेस श्रेयवाद होऊ नये म्हणून ती पाण्याची योजना ह्या लोकांनी बंद पाडली.
MIM, काही भाजपच्या लोकांनी आणि बाकीच्या काही इतरांनी बंद पाडली मुद्दा. आणि त्यावेळीच्या तत्कालीन पालकमंत्रीसुद्धा त्यांनी पण बंद पाडले. आणि म्हणून काय झालं, ते बंद पाडल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शहरातील नागरिकांना 3 वर्ष 4 वर्षापासून पाणी मिळत नाही, तर मिळालं असतं. आणि ते 792 कोटीमध्ये हे तर 2800 कोटीपर्यंत गेले. आनंद दिघे साहेबांनी काम केलं होतं माहिती आहे ना. आनंद दिघे साहेबांनी काय केलं होतं की स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांचा एक प्रस्ताव आला होता कोणाचा तरी, आणि तो त्यांनी रद्द केला त्या स्टँडिंग कमिटीच्या मेंबरने, आणि त्याच्यापेक्षाही जास्त पैसे देऊन त्या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर झाला. मग त्यांनी कोर्टात प्रकरण केलं आणि त्यावेळेस ज्यांनी जास्त केलं त्यांच्याशी बसून करण्याचा ठराव झाला की कोणामुळे ही योजना परत बंद पाडून परत आणली आणि परत कोणाचे, हे दिघे साहेबांनी केलं. आम्ही मंत्री होतो त्यावेळेस. आणि त्यावेळेस मग आमच्या बाकी आमच्याही नगरसेवक होते त्यांना पण त्या ठिकाणी ते पण त्या कायदेशीर कारवाई झाली त्यांच्यावर. मग हे असं मला एखाद्या वेळेस मला करावं लागेल की मी 792 कोटी योजना आणली होती आणि आता ही 2800पर्यंत गेली, कोणामुळे गेली, हा जनतेचा पैसा कोणामुळे त्या ठिकाणी कोणावर नुकसान झालं, हे करणार मी. दिघे साहेबांसारखं मी पण करणार आहे.